Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
तेव्हा त्याला घाव केला आहे, पकडला आहे, त्याचा पायाला घाव झाला आहे, रानगव्याचा पायाला घाव झाला आहे. पुरी फिल्डिंग लावून आहे ते आता त्याला त्याची शिकारच करते.
तुमच्या गोष्टीला असा बोलते.
बे थांब ना, चुप राह ना. बच्चे आहे छोटे छोटे. अबे हा तिसरा, अबे हा बहुत मोठा आहे वाघीण हो. तीन तीन बच्चे आहे ना, वाघीण आहे. तीन बच्चे आहे ना, एक वाघीण आहे. आता पकडते ते. नाही, काही होत नाही, काही होत नाही. चुप राहा तुम्ही फक्त, चुपचाप राहा, चुप राहा. अबे इथे आपल्याकडे पण काही पण काही करत नाही. याले घे, याले घे, समोरच्या शूट कर नाही आहे. हाकलू का असं का हार्न वाजवला तर का होते? तेव्हा तो पकडताय. अरे बोलू नका यार तुम्ही, सायलेंट राहा, सायलेंट राहा, काही होत नाही.
ते वाघिण्यानं शांत बसून आहे, म्हणजे कसं बच्च्यांचे ट्रेनिंग द्यासाठी.
थोडी शेवटची हल्ला करते, शेव शेवटचा हल्ला करते ते,
ट्रेनिंग करताय ते मोठं
हां, हे बघ, बच्च्याला समोर करते आणि ती चुपचाप आहे.
ते माहित आहे, मी मारू शकतो त्याला.
शेवटचा हल्ला करते ते. त्या बसली पा तिथं.
हां, मग तुम्ही करा, मी आव शांत.
बे थांब, तू थांब, चुप राह ना पिल्ल्या. गाडीचा ब्रेक मारतो मग या गाडी हालत आहे.
बरं, ग्लास बंद करा तुम्ही.
नाही, काही होत नाही, आपल्याकडे नाही येत. शिकार समोर आहे ना, आपल्याकडे नाही येत, आपल्याकडे येत नाही.
नाही, चार पाच वाघ आहे.
तीन आहे बच्चे, नाही येत, माय आहे त्याची.
हां,
ते, ते आता मारते पाय, आता मारते त्याले. झालं, पकडला आता, आता पकडला, आता नाही सोडत, आता नाही सोडत,
आता नाही सोडत.
हो का?
आता पाडलं त्याले, झालं.
झालं आता नड्डी पकडली आणि त्याला नाही सोडत.
खूप भैताडच आहे.
त्याला मारा, त्याला मारतो.
त्याने गडा पकडला असतो.
हे चिटिंग केली.
नाही झालं ना, थंडा करते ना त्याला. झाला थंडा तो.
हे चार मिळून एकाचा शिकार केली.
सगळे माझ्या फक्त ग्लास खाली करू नका.
कपा ग्लास तिच्या जीवात.
फक्त ग्लास
ग्लास
पप्पा ग्लासचा ग्लास.
चालू आहे, चालू आहे.
काचाचा ग्लास सुरू आहे वडेपाव खाचा.
थांब थांब, मी मी काढून आणणार सगळं.
थांब थांब राह राह काय करणार, थांब ना.
आपल्याचकडे पाहत आहे बरं ते.
काका नाही गाडी करता रे.
का लोकेशन आहे यार, भोकात गेलं एवढा दिमाग
काही नाही हो, आपल्या अंगात तेवढा मांस नाही जेवढा त्या हल्ल्याच्या मा अंगात आहे.
तिच्या काही जीव आहे हलण्यात मध्ये.
एक वाघ वाघ म्हणते दिसला की नाही आरामात.
तेव्हा त्याला ग- तिनं गडा पकडलाय.
पकडला असा जीव जातपर्यंत नाही सोडत.
हो,
तिला माहित आहे की
ते लगभग म्हणलं तर अर्ध भीती वाटते.
तर केवढी मोठी वाघीण आहे ती.
बरं त्याला समोरच्याला जाऊ द्या आता.
माय कशाले?
तुझं आहे ना शांत,
हा,
तुम्ही काच बंद करा ना जी भाऊजी, मला की नाही दोघं की नाही काच सुरू ठेवलंय बापा.
कधी भेटते का?
काल
मला भीती नाही वाटत, तुला भीती वाटत, मारून ना तेवढं.
थांबा, आवाज बे आवाज नका करू. ए थांब, चुप, बिलकुल शांत राहा यार, बोलूच नका कोणीच. बोललं का गडबड.
पण बिचारी तिचा जीव चाललाय यार. का आता जाऊ दे, नॅचरल आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नॅचरल आहे मंगेश.
ते नॅचरल आहे. आपल्या
ते तेवढा
तीन पिल्ले आणि एक वाघीण.
जन्मात तो त्यांना मारते.
बोलू नका, फक्त बोलू नका यार, आवाज नका करू.
मला पैसा नको. तुम्हाला भेटला असता का कधी एवढा ऍटमॉस्फिअर?
अबे चुप राहणं, मजाक समजत आहे का? धावण तर आपली आहे, त्याच्या जागी आपण राहू.
हो,
तू गाडी चालू करून ठेव म्हणजे.
नाही, फक्त ग्लास वर ठेवा.
नाही बाबूच्या ग्लास काढला भाऊजी बंद.
अरे बाबा, हे याचा आनंद घ्या, हे नाही भेटत लाईफमध्ये, लाईव्ह लाईव्ह मध्ये.
हो, कधीच नाही भेटत. छोट्या एवढ्या दिवसात एवढा नाही पकडला प्रसंग.
तुम्ही हळू बोला बरं.
तू हळू बोल.
आता बोलूच नका कोणी, व्हिडिओ शूट करा फक्त.
नाही तुम्ही
भीती का
तर ते.
नाही घाबरते इथं मी समोर आहे.
दारूची बॉटल घेऊन देते नाही.
त्यांना वाघींना अजून ए, थांब रे, वाघींना सोडलं नाही.
दोघी पाहिजे.